शेतकरी मित्रांनो, no petrol, no diesel, no maintenance हे आहे शेतकऱ्याला एकरी 30 ते 35 हजार रुपये फायदा करून देणार Parasmani roller hand weeder, Parasmani hand weeder, Parasmani कोळपणी यंत्र. तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. मग हे यंत्र आहे तरी कसं, याची किंमत आहे तरी किती आणि ह्या यंत्राबरोबर अजून किती जुगाड किंवा वस्तू आपल्याला मिळणार आहे, तर याची संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला आणि इथून पुढेही तुमच्या शेतामध्ये सोयाबीन असू द्या, कापूस असू द्या, मका असू द्या, ज्वारी असू द्या, बाजरी असू द्या, गहू असू द्या, मिरची असू द्या, टोमॅटो असू द्या, वांगी, झेंडू, कोबी, फ्लावर, कोणतंही पीक असू द्या, ह्या पिकांमधील जे अंतर राहतं तर ह्या अंतरामध्ये येतात तण. मग ही तण कोणती असतील? केणा असेल, नागरमोथा असेल, लव्हाळा असेल, त्याचबरोबर हरळी असेल, लाल पानाचं गवत असू द्या, इतर कोणतीही गवत असू द्या, ह्या तणांवर जर आपण बंदोबस्त मिळवला नाही तर पुढे आपलं नुकसान होऊ शकतं. म्हणूनच पारसमणी ॲग्रोटेकने बनवलेलं आहे जबरदस्त कोळपणी यंत्र रोलर हँड विडर. आता हे हँड विडर आहे तरी कसं, तर पाहू शकताय माझ्या सोयाबीन पिकामध्ये मी याची कोळपणी करतोय. तर या सोयाबीन पिकाची कोळपणी करते वेळी रुंदी मिनिमम 5 इंच याप्रमाणे आहे, तर 5 इंचाची फास मला यामध्ये बघायला मिळालेले आहे. तसेच आपण यामध्ये ऍडजस्ट देखील करू शकतो, अशा फास आहे, म्हणजे 5 इंचापासून तर 12 इंचापर्यंत आपण फास आहे तर ह्यामध्ये बदलू शकतो. आता शेतकरी मित्रांनो, हे रोलर असल्यामुळं याला मेंटेनन्स अतिशय कमी प्रमाणात आहे, बेरिंग आहे. आणि अजून एक खासियत तुम्हाला सांगायची झाली तर तुमच्या शेतातील पिकांना तुम्हाला खत टाकून भर लावायचे असल्यास आपल्याला लागतो रेझर. तर या रोलर विडर मशीन मध्ये आपल्याला अजून एक यंत्र बघायला मिळतं, तर ते म्हणजे रेझरचं. तर रेझर काय काम करणार आहे, तुमच्याकडे कोबी असू द्या, फ्लावर असू द्या, मिरची, टोमॅटो, वांगी, चवळी, कोणतंही पीक असू द्या, मका असू द्या सध्याच्या टायमाला, तर ह्या पिकाला आपल्याला रेझर खाच करून खत टाकावं लागतं. तर हे रेझर आहे, हे देखील जबरदस्तरित्या काम करतं आणि तुमच्या पिकाचं भरघोस उत्पादन वाढवण्याचं काम करतं. म्हणजे एक यंत्र फायदे अनेक असं प्रकारचं हे जबरदस्त मशीन म्हणजे रोलर हँड विडर पारसमणी ॲग्रोटेकने बनवलेलं. आता शेतकरी मित्रांनो, ह्या मशीनची, ह्या यंत्राची तुम्हाला खासियत सांगायची झाली तर शेतकऱ्याचं मेंटेनन्स अजिबात नाही, पण 30 ते 35 हजार रुपये वाचवतो. कसं, तर याचं मटेरियल तुम्हाला सांगायचं झालं तर इथून खाली स्टीलचं मटेरियल दिलेलं आहे, पण इथून वर गॅल्व्हनाइजचं मटेरियल आपल्याला यामध्ये बघायला मिळतं. याचा मेंटेनन्स अगदी झिरो प्रमाणात आहे. भरपूर शेतकऱ्यांनी मागच्या वेळेस सांगितलं होतं की आम्हाला गवतामध्ये चालून दाखवा, हार्ड रानामध्ये चालून दाखवा. तर एक लक्षात घ्या, आपल्याला नॉर्मल वापसा कंडिशन मध्ये हे मशीन चालवणं गरजेचं आहे आणि जबरदस्त आपला फायदा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, ह्याची हाईट आहे तर ही आपण ऍडजस्ट देखील करू शकतो, कारण आपल्याकडं घोडी माणूस असेल, बाई माणूस असेल, ते देखील हे सहजरित्या चालू शकतात.
या इथे आपण ऍडजस्ट करण्यासाठी दिलेलं आहे. एखाद्याची उंची कमी असेल तर इथे ऍडजस्ट करू शकतो, उंची जास्त असेल तर इथं परत ऍडजस्ट करू शकतो, रेझर बदलू शकतो, त्याचबरोबर फासही बदलू शकतो. आता तुम्हाला हे घ्यायचंय, कसं घ्याल? स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. अगदी स्वस्तात मस्त जबरदस्त एकरी 30,000 रुपये फायदा करून देणारं हे यंत्र, नंबर दिलाय, फोन करा. आणि विशेष म्हणजे तुम्हाला हे घ्यायचं असल्यास अजूनही दोन चार घ्या आणि ह्या व्यवसाय देखील आपण हे यंत्र घेऊन चालू करू शकतो, कारण झिरो मेंटेनन्स, फायदा जास्त. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, नो पेट्रोल नो डिझेल.